यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उपाध्यक्षपदी मान्य सागर जगताप यांची निवड झाली. त्यांनाही विनंती करतो की त्यांनी आपला सन्मान स्वीकारावा. यानंतर सासवड शहर अध्यक्षपदी ज्यांची निवड झाली ते नितीनजी राऊत यांनाही विनंती की त्यांनी या ठिकाणी नितीन राऊत यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. यानंतर सासवड शहरच्या सरचिटणीसपदी ज्यांची निवड झाली अमित कुंभार यांनाही विनंती की त्यांनी या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारावा. सागर. यानंतर आपल्या दौंड तालुका ओबीसी सेलच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल पोपट लकडे यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. त्या सन्मानाचा स्वीकार त्यांनी करावा. काय?
झाले का? या समितीच्या अंतर्गत पुणे जिल्हा ओबीसी सेलच्या अध्यक्षपदी सासवड गावचे आपले रहिवासी, काँग्रेस पक्षाचे घरंदाज कार्यकर्ते संजय टिळेकर यांची जिल्हाध्यक्षपदी त्या ठिकाणी काल परवाच त्या ठिकाणी नियुक्ती झाली. आणि हे होत असताना या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आपल्या पुणे जिल्हा काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि पुरंदर हवेलीचे आमदार संजयजी जगताप, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीपांना, महिला अध्यक्षा सुनीता काकी, भैया युवक अध्यक्ष भैया महाजन, उपस्थित सर्वच वेगवेगळ्या सेलचे आणि पक्षाच्या संघटनेचे पदाधिकारी, खरं तर कुठलाही पक्ष हा संघटनेच्या माध्यमातूनच त्याचा विस्तार त्या ठिकाणी होत असतो आणि काँग्रेस पक्षाचा 128 वर्षाचा इतिहास पाहिल्यानंतर सर्व धर्म समभावाची एकत्रितरित्या सामूहिकरित्या नेतृत्व करणारा पक्ष म्हणून काँग्रेस पक्षाकडं अव्याहतपणाने त्या ठिकाणी पाहिलं जातं. या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा या देशाच्या जनतेला सर्व जाती धर्माच्या लोकांना सामावून घेऊन त्यांचं आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक सर्व जीवनमान उंचवण्याचं काम काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी त्या ठिकाणी केलेलं आपणा सर्वांना अवगत आहे. आणि हे करत असताना अनेक काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना त्या ठिकाणी प्राणाची बाजी देखील लावावी लागली, परंतु मिळालेलं स्वातंत्र्य हे सामान्य माणसासाठी वापरायचं हे काँग्रेस पक्षाची भूमिका आजही काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी जोपासलेली आपण पाहतो. आतापर्यंतच्या 70 वर्षांच्या
आपल्या पुरंदर तालुक्याचे सुपुत्र, सासवड शहराचे आमचे सहकारी, सासवड शहरातील आमचे सहकारी मित्र संजय भाऊ टिळेकर यांची पुणे जिल्हा ओबीसी सेलच्या जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल, त्याचप्रमाणे आपले सासवड नगरीचे दुसरे सुपुत्र माननीय सागरदादा जगताप यांची बारामती लोकसभा मतदारसंघाच्या ओबीसी सेलच्या जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल,
चला की लवकर, सर येऊन थांबते, कार्यक्रम चालू झाला.
सांगितलं.
त्याचप्रमाणे आमचे दुसरे सहकारी मित्र नितीनजी राऊत यांची सासवड शहर ओबीसी सेलच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल, त्याचप्रमाणे सासवड शहर ओबीसी सेलच्या सरचिटणीसपदी अमितजी कुंभार यांची निवड झाल्याबद्दल आमदार संजयजी जगताप यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी आपण सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे.
आता आपली
आपण सर्वजण या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात. त्यामध्ये आमदार संजयजी जगताप, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नेते माजी सभापती नंदुकाका जगताप, अध्यक्ष पुरंदर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय प्रदीप अण्णा कोमट, महिला काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय सुंदराकी कोलते, माजी उपनगराध्यक्ष विजय भाऊ संजयजी चव्हाण, सागरदादा जगताप व सर्वच या ठिकाणी उपस्थित मान्यवर यांचं पुरंदर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने मी सहर्ष असं स्वागत करतो.
सांगितलं. हॅलो, हा बोल. हा बोला ना. दौंड तालुका.
व त्याचप्रमाणे दौंड तालुका ओबीसी सेलच्या अध्यक्षपदी ज्यांची निवड झाली असे पोपट शिवाजी लकडे यांचं या ठिकाणी पुरंदर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो.
हा, ते ताई सांगते. हा हा.
काका.
यानंतर ज्येष्ठ नेते व माजी सभापती आदरणीय नंदुकाका जगताप या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करतील.
ओबीसी सेलचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे महाराष्ट्र काँग्रेस पक्षाचे ओबीसी सेलचे अध्यक्ष आदरणीय माळीसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये पुणे जिल्हा ओबीसी सेलच्या अध्यक्षपदी आपल्या सासवडचे सुपुत्र आदरणीय संजयरावजी टिळेकर यांची ओबीसी सेलच्या जिल्हा अध्यक्षपदी त्या ठिकाणी निवड झाली. त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र बारामती लोकसभा चे उपाध्यक्ष म्हणून सागर जगताप यांची त्या ठिकाणी निवड झाली. सासवड शहरच्या ओबीसी सेलच्या अध्यक्षपदी नितीनजी राऊत यांची निवड त्या ठिकाणी झाली. त्याचप्रमाणे सासवड शहरच्या सरचिटणीसपदी अमितजी कुंभार यांची निवड त्या ठिकाणी करण्यात आली. त्याचप्रमाणे संजय रावांच्या वतीने दौंड तालुक्यामध्ये ओबीसी सेलच्या अध्यक्षपदी पोपटरावजी लकडे या अतिशय तरुण आणि चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची दौंड तालुक्याच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या सर्वांचा सत्कार आज या ठिकाणी करत असताना या कार्यक्रमाला उपस्थित तालुका काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय प्रदीपांना, महिला काँग्रेसचे अध्यक्ष कोणते काकी, मार्केट कमिटीचे माजी सभापती आणि प्रदेश काँग्रेसचे प्रतिनिधी आदरणीय नंदुकाका जगताप या ठिकाणी उपस्थित, सासवड नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय सुहास बाप्पू असतील, माजी उपनगराध्यक्ष आदरणीय संजय राव चव्हाण असतील, माजी उपनगराध्यक्ष आदरणीय विजूभाऊ वडणे या ठिकाणी आहेत, शिवणकर साहेब आहेत, खेनटताई आहेत, जगतापताई आहेत, आदरणीय या ठिकाणी गिरमेताई उपस्थित आहेत, आपल्या नवलेवाडीचे सरपंच उपस्थित आहेत, आदरणीय बाळासाहेबजी आहेत, आदरणीय आबासाहेब भोंगळे या ठिकाणी उपस्थित आहेत, किरणजी भुजबळ या ठिकाणी उपस्थित आहेत, नितीन भोंगळे आहेत, आदरणीय भाऊ आहेत, दीपकजी मेत्रे आहेत, बबलू शेठ या ठिकाणी दुसरे उपस्थित आहेत, आदरणीय जे जे तात्या, त्याचप्रमाणे पुरंदर नागरीचे डायरेक्टर या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय बापू गिरमे या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांचंच पप्पू डागारे या ठिकाणी घेरा पुरंदरचे अध्यक्ष सरपंच या ठिकाणी आहेत, रफिकभाई उपस्थित आहेत. सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व या ठिकाणी उपस्थित आपण पत्रकार बांधव, खरं म्हणजे आजचा दिवस हा खूप महत्वपूर्ण आहे, कारण पुन्हा एकदा पुरंदर तालुक्यामध्ये मधून जिल्ह्याला ओबीसी सेलच्या अध्यक्षपदी संजय रावांचं त्या ठिकाणी निवड झाली.
पत्रकार.
खरं म्हणजे गेली 8 वर्ष सामाजिक चळवळीच्या माध्यमातून संजय राऊत त्या ठिकाणी काम करतायत. त्यांचं काम आणि तळमळ ही खूप मोठी आहे. जिल्ह्यामध्ये त्यांच्या निमित्ताने एक चांगला काँग्रेस पक्षाला अध्यक्ष जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये एकत्रित जुळवून आणणारा कार्यकर्ता जिल्हा अध्यक्ष म्हणून काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी मिळाला. मी संजय रावांचं पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने, पुरंदर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र ज्यांची बारामती लोकसभेच्या उपाध्यक्षपदी निवड झाली सागरजी जगताप यांचंही मनापासून आमच्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे नितीनजी राऊत सासवड शहरचे अध्यक्ष, अमितजी कुंभार सरचिटणीस सासवड शहर आणि पोपटरावजी लकडे दौंड तालुका अध्यक्ष यांचंही मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो. आदरणीय त्या ठिकाणी संजय रावांनी सांगितलं की आज समाजामध्ये केवळ सामाजिक विघटन करण्याचं काम खरं म्हणजे राज्य आणि केंद्र सरकार त्या ठिकाणी करतंय. समाजामध्ये भांडण लावणं रिझर्वेशनच्या नावाखाली आणि इतर गोष्टींच्या खाली केवळ सर्वसामान्य तरुणांमध्ये आणि समाजांमध्ये भांडण लावण्याचं काम सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे. आज जर आपण बघितलं तर काँग्रेस पक्ष अतिशय प्रगल्भपणे लोकशाही तळागाळापर्यंत न्यायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आहे. सर्वसामान्य परिवाराला, कुटुंबांना, सर्वसामान्य नागरिकांना आणि या देशातल्या प्रत्येक समाजाला प्रतिनिधित्व द्यायचं काम, प्रत्येक समाजाला त्या ठिकाणी प्राधान्यक्रमाने शिक्षण असेल, नोकरी असेल, व्यवसाय असेल किंवा समाजकारण राजकारणामध्ये असेल, पुढे आणण्याचं काम जर कोणी केलं असेल खऱ्या अर्थाने तर ते काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी या संपूर्ण भारतामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून निश्चितपणे केलेलं आहे. आजही केवळ आपल्यामध्ये विघटन करायचं, आज 99%, आज जर तुम्ही बघितलं तर 99% कर्मचाऱ्यांची भरती सरकारी कामांमध्ये ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने केली जाते. तुम्ही आम्ही बघितलं असेल की आज अख्ख्या देशभर ज्या गोष्टीचा उहापोह केला जातो, पंतप्रधान आवास योजना, त्या आवास योजनेमध्ये सुद्धा कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर कर्मचारी, कॉन्ट्रॅक्टर अधिकारी जे सरकारने नेमले, कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार केला. म्हणजे 2200 घरकुलांमध्ये 50,000 रुपयांचा जर बघितलं तर 11 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार हा कॉन्ट्रॅक्टर अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर इंजिनियरनी केला. अशा प्रकारे खरं म्हणजे राज्यातलं सरकार हे केवळ आणि केवळ कॉन्ट्रॅक्टरचं आणि देशातलं सरकार हे केवळ कॉन्ट्रॅक्टरचं त्या ठिकाणी राहिलंय. आज MPSCच्या परीक्षा असतील, UPSCच्या परीक्षा असतील, नीटच्या परीक्षा असतील, वेगवेगळ्या परीक्षांच्या माध्यमातून बहुजन समाजाला शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम, नोकरीपासून सरकारी वंचित ठेवण्याचं काम हे सरकार त्या ठिकाणी करतंय. आणि याच्या बाबतीमध्ये राज्य आणि केंद्र सरकारच्या विरोधामध्ये आपल्याला सर्वांना सर्व समाजांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी लढा उभा करावा लागणार आहे. कारण आज केवळ महाराष्ट्रामध्ये 32 लाख नोकऱ्यांची त्या ठिकाणी रिक्त जागा आहे. आज केवळ रिझर्वेशन द्यायचे नाही, केवळ तरुणांना नोकरी द्यायची नाही, सेट होऊन द्यायचं नाही आणि त्या सगळ्या 32,000 जागेच्यावरती केवळ कॉन्ट्रॅक्टचे अधिकारी बसवायचे, जेणेकरून त्यांच्या पगारातला सुद्धा मलिदा यांना मिळेल आणि त्यांच्याकडून होणारा भ्रष्टाचार सुद्धा यांच्या खिशापर्यंत पोहोचेल. अशा प्रकारचं काम राज्य आणि केंद्र सरकारकडून त्या ठिकाणी होतंय आणि याच्यासाठी संजय राऊत तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या टीमला त्या ठिकाणी काम करावं लागणार आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका असतील त्याच्यामध्ये सुद्धा आज आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये तुमच्या अंतर्गत जवळपास 11 विधानसभेचे मतदारसंघ त्या ठिकाणी येतात. या सगळ्या मतदारसंघामध्ये ओबीसी सेलची संघटना त्या ठिकाणी मजबूत तुम्हाला करावी लागणार आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये वेळ द्यावा लागणार आहे आणि सक्षमपणे काँग्रेस पक्ष ओबीसी संघटना त्या ठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये सक्षम करायचं काम तुम्हाला करायचं. मी मनापासून पुन्हा एकदा पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने, आम्हा सर्वांच्या वतीने या ठिकाणी विसरून गेलो युवक काँग्रेसचे अध्यक्ष भैया महाजन यांच्याही वतीने खूप मनापासून त्या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.